नमस्कार मंडळी, तर आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. तर आता श्रावण लागलेला आहे, श्रावणात बरेच उपवास असतात, तर त्यासाठी आज आपण उपवासासाठी मस्त अशी चिक्की बनवूया. तर मस्त ही कुरकुरीत चिक्की कशी बनवायची ते बघूया. चला तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्यात एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. तर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहे, ते आता आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तर मंद आचेवर आपल्याला हे भाजायचे आहे, तर जास्त जाळायचे नाहीत, अलगद भाजायचे आहे, फक्त त्याचं साल निघलं पाहिजे. तर इथं मी शेंगदाणे छान भाजून घेत आहे. तर इथं माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. तर बघा, शेंगदाणे मस्त भाजलेले आहेत, तर साल अगदी सहज निघते. आता शेंगदाणे आपण काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हलक्या हाताने आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर शेंगदाण्याचे तुकडे करायचे नाही, म्हणजे चिक्की छान दिसते आणि चवीला सुद्धा छान लागते. तर मी इथं शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत. आता एका चाळणीने ते चाळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील कचरा किंवा बारीक कण निघून जातील आणि आपली चिक्की छान बनेल. इथं मी चाळणीने शेंगदाणे चाळून घेतलेले आहेत. आता ज्यावर आपल्याला चिक्की थापायची आहे त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. तर इथं मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तूप टाकून छान पसरवून घेतलेलं आहे. ही तयारी आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे चिक्की बनवायला सोपं पडतं. पुन्हा पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे एक चमचाभर, त्यावर एक वाटी गूळ टाकायचा आहे. तर इथं एक वाटी शेंगदाणे घेतले होते, त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. आता या गुळात चमचाभर पाणी टाकून आपल्याला याचा छान पाक करून घ्यायचा आहे. तर मंद आचेवर आपल्याला छान पाक करून घ्यायचा आहे. तर अधनंमधनं हलवत आणि चेक करायचा आहे की आपला पाक तयार झालेला आहे की नाही. तर गॅस मोठा करायचा नाही, तर मध्यम ठेवायचा आहे आणि छान पाक करून घ्यायचा आहे. तर इथं मी चेक करून बघते आहे. तर एका वाटीत पाणी घेऊन थोडासा पाक त्यात टाकून बघायचा आहे. तर बघा, आपला पाक कच्चा आहे अजून अजून आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी पाच सहा मिनटं अजून याला छान मंद आचेवर मी शिजवून घेतलेला आहे. तर आता पुन्हा एकदा याला चेक करून बघूया.
पुन्हा पाण्यात पाक टाकून कढईतील पाक छान हलवत राहायचा आहे. तर बघा आपला पाक आता तयार झालेला आहे. तर अगदी कुरकुरीत झाला की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. तर असा पटकन मोडतो म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता यात आपण शेंगदाणे टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे टाकून हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे पटपट करायचं आहे, नाहीतर मिश्रण घट्ट व्हायला लागतो आणि आपल्याला चिक्की थापता येत नाही. तर इथं मी सगळं एकत्रित करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे ज्यावर आपल्याला चिक्की थापायची आहे त्यावर हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथं मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, तुम्ही हवं तर बटर पेपरसुद्धा वापरू शकता. यावर मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला चांगलं सेट करून घ्यायचं आहे. तर गरम आहे तोपर्यंत याला चांगलं सेट करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक लाटणं घेतलं आहे, प्लास्टिकचा कागद वरून टाकून याला छान असं पसरवून घेतलेलं आहे, म्हणजे चिक्की छान पातळ आणि छान कुरकुरीत होईल. तर मी त्यावर लाटणं फिरवून घेतलेलं आहे. आता उलटं करून घेतलेलं आहे. आता आपण चिक्की छान थंड करून घेऊया. तर अर्धा एक तासाने बघा आपली चिक्की छान तयार झालेली आहे, अगदी सहज निघते आणि बघा अगदी कुरकुरीत आणि छान झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशी चिक्की नक्की बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.